जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडली आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका सदाशिव कदम सर यांचा शिव आज आपल्यामध्ये राहिला नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की शिवचे अचानक निधन कशामुळे झाले, नेमकं शिवला काय झाले होते ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सदाशिव कदम सरांचा शिव काही दिवस आजारी होता आणि शिवला आज हार्ट अटॅक आला आहे आणि त्याच हार्ट अटॅकमध्ये शिवचे निधन झाले असे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आज शिव आदतमध्ये खूप नाव करत होता. तसेच मित्रांनो, मध्यंतरी आज शिव खूपच जबरदस्त फॉर्ममध्ये होता. त्यानंतर शिव आपल्याला काही दिवस मैदानामध्ये दिसला नव्हता आणि त्याचं कारण म्हणजे शिव आजारी होता. तर मित्रांनो, नक्कीच महिब्याच्या पाठी या शिवने खूप नाव केले असते, कारण शिव देखील टॉपमध्येच पळत होता. मात्र कालांतराने काळाने शिववर घात घातला आणि शिव आपल्यामध्ये आज राहिला नाही आहे. तर मित्रांनो, खूप लवकर शिवने साथ सोडली आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवाराकडून आपण ईश्वराकडे प्रार्थना करू की शिवच्या आत्म्यास शांती लाभो.